Audio Jungle. Audio Jungle.
Umarkhed तालुक्यातील बाळदी व तांढा वस्ती दुर्गामाता महिला मंडळ व शारदा महिला मंडळ अशा प्रकारे एकता दुर्गा उत्सव महिला, जय जिजामाता शारदा महिला मंडळ, शिवछत्रपती शारदा महिला मंडळ, श्री माऊली माता शारदा महिला मंडळ, सहयोगी शारदा महिला मंडळ, जय मा शारदा महिला मंडळ, साई श्रद्धा शारदा महिला मंडळ, तांडा सहारा शारदा महिला मंडळ इत्यादी गावात मंडळे स्थापन आहेत. गावात 8 सार्वजनिक महिला मंडळ स्थापन झाले आहेत. या भक्तिमय वातावरणात महिला रोज सकाळी 8 वाजता आरती व रात्री 7 वाजता आरती करतात. यावेळी महिला हजर असतात. महिलांनी असे सांगितले की विसर्जनाच्या दिवशी आम्ही डीजे लावणार नाही. यामुळे या महिलांचे कौतुक होत आहे. या बातमीचा आढावा यवतमाळ प्रतिनिधी प्रवीण इंगळे यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
Audio Jungle.